नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला मला हे सांगायचं ह्या व्हिडिओमध्ये की जर 4 टक्स ब्लाउज आहे, प्रिन्स कट ब्लाउज आहेत आणि तुम्हाला अर्जंट मध्ये द्यायचे तर तुमच्याकडे कमी वेळ आहे, तर कमी वेळेमध्ये जास्त ब्लाउज जर तुम्हाला कटिंग करायचे असले किंवा काही गडबड असली आणि आपल्याकडे 2 दिवसाचा 1 दिवसाचा वेळ आहे आणि सीझन आहे, तर सीझन मध्ये ज्यावेळेस आपल्याला ब्लाउज अर्जंट मध्ये शिवायचे तर म्हणजे ते तुमचे आधी घेतलेले असू द्या किंवा अर्जंट तुम्ही घेतलेले असू द्या, पण तुम्हाला ते कमी वेळेमध्ये स्टिचिंग कटिंग करून द्यायचे, तर त्यावेळेस काय करायचं, तर तुम्हाला आता मी सोपी आयडिया सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ज्या मैत्रिणींना ह्या व्हिडिओची गरज आहे तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्यासाठी शेअर करा म्हणते. तर आता बघा, हा 4 टक्स ब्लाउज आहे आणि हे बघा 4 पदरी घडी केली. जसं मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं घडी कशी करायची ब्लाउजची 4 पदरी डायरेक्ट कपड्यावरती. आता बघा, हा 4 टक्स ब्लाउज आहे, डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करायचंय मला. तर मी एका वेळेस सगळे ब्लाउज आखून ठेवते आणि डायरेक्ट अस्तर कटिंग करायचं आणि नंतर ब्लाउजवर ठेवायचं, एक एक ब्लाउज कटिंग करायचा आणि पटकन मशीनवर बसायचं. त्यासाठी आधी तयारी कशी आहे, तर तुम्ही म्हणता मशीनवर बसायचं म्हणजे मशीनच्या वर नाही बसायचं, कामाला सुरुवात करायची. तर त्यासाठी बघा मी आज पूर्ण तयारी करून घेतली. तर हे बघा, हा ब्लाउज आहे, ह्या ब्लाउजवरचा हा अस्तर, तर हा 4 टक्स ब्लाउज आहे आणि हा आहे 34 साईजचा. हा बघा, हा प्रिन्स कट ब्लाउज आहे, हा आहे 36 साईजचा. हा पण मी रेडी करून घेतलाय, म्हणजे आखून घेतलंय इथं आणि 4 पदरी घडी केली. हे बघा, बाही साईडला कटिंग करून ठेवले. जर डिझाईन करायची असली तर बाहीची फक्त उंची आणि घडी लावायची आणि निशाण करून कटिंग करून घ्यायचं. तर हे बघा, मी असं करून ठेवले आणि हा याच्यावरचा ब्लाउज पीस आहे, म्हणजे ह्या अस्तर आहे तो ह्या ब्लाउजला लावणार आहे. तर हे असं मी कटिंग करून ठेवले. आता तुम्हाला म्हणजे सांगायचं हेच की तयारी कशी करायची, कमी वेळेत जास्त ब्लाउज कसे शिवायचे, त्यासाठी सांगते. कारण बऱ्याच ताई म्हणतात की आम्ही 5 शिवतो, काही ताई म्हणतात की तुमचे व्हिडिओ बघून आम्ही 5 शिवतो, काही ताई म्हणतात, काही दादा म्हणतात की आम्ही तुमचे व्हिडिओ बघून 12 शिवायला लागलो. तर चांगली गोष्ट आहे, अजून पण जास्त शिवता येतील. याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की कमी वेळेमध्ये जास्त, म्हणजे घर सांभाळून, घरातलं काम सांभाळून आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त ब्लाउज शिवता यायला पाहिजे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आणि ह्या छोटे छोटे आयडिया तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, हा 36 साईजचा ब्लाउज आहे, याची पूर्ण उंची आहे 14, याची घडी आहे. आता छातीचा चौथा भाग काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही 1.5 इंच 2 इंच काय मिळवतात ते मिळवायचे. तर याची पूर्ण उंची आहे 14, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी इथं मी 4 इंचच घेतलंय प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी. जसं आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय तसंच केलंय. इथं पण मी 1.5 इंचच घेतलंय आणि इकडं 0.75 इंच, ह्या साईडला अर्धा इंच पूर्ण उंची त्याच्यामध्ये शिलाईसाठी मिळवलेलं आहे. इथं अर्धा इंच मोकळ्या बाजूला आणि इथं राऊंड शेप देऊन घेतलाय.
हा आकार देऊन घेतलाय. उंची आहे ती 4.5 इंचाची लावलेली आहे. पुढच्या गळा आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचंय. मुंडा 6 इंचाचा घेतलाय, 36 साईजचा ब्लाऊज आहे. आणि अगोदरचा जो कटिंग मध्ये दाखवला होता मी तुम्हाला तो 37 साईजचा होता, त्याला पण मी 6चाच मुंडा लावला होता. गळा उतरत असेल तर 2.25 इंच, शोल्डर 3 इंच. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत का शेअर करते, कारण तुम्हाला आलं पाहिजे. ज्या ताई नवीन शिकताय त्यांना पण समजलं पाहिजे, त्याच्यासाठी मी ह्या बारीक बारीक गोष्टी शेअर करते. जर तुम्ही नवीन शिकताय आणि पहिल्यापासूनचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही व्हिडिओमध्ये जा, सर्च करा आणि तुम्हाला ते सगळे व्हिडिओ मिळतील step by step. Paper cutting कशी करायची, काय करायची. तर आधी डायरेक्ट कपड्यावर तुम्ही कटिंग करायचं नाही ब्लाऊज, आधी तुम्ही नवीन शिकताय तर पेपर कटिंग करा आणि नंतर मग तुम्ही कपड्यावरती असं डायरेक्ट कटिंग करू शकता. आता बघा हा प्रिन्स कट आहे, मागचा पुढचा भाग आहे, 4 पदर आहे. तर हे असं पटकन कमी वेळेमध्ये आपल्याला ब्लाऊज कटिंग करता येतं. म्हणजे आता हे आखून ठेवले तर तुम्हाला लगेच ब्लाऊज घेतला, मशीनवरच कट केला, लगेच शिवला, असं होऊन जातं. पटापट काम आवरतात. तर एक वेळेस एक ब्लाऊज कटिंग करायला घेतलं की बाकीच्या अस्तरे लगेच मेजरमेंट वही जवळ ठेवायची किंवा तुमचं अंगावरचं मेजर असेल तर वहीतलं लिहिलेलं असतं. आणि जर तुमचं ब्लाऊज मेजरला असेल, आता एखाद्या कस्टमरचा असं ब्लाऊज मेजरला असतं तर याच्यावरचं मेजर आधी वहीमध्ये लिहून घ्यायचंय, म्हणजे सोपं पडतं. त्यावेळेस आपला वेळ जात नाही. ब्लाऊज ज्यावेळेस आपल्याला कटिंग करायचं त्यावेळेस मग मेजर घेणार, लावणार, तर वेळ जातो. आता आधी ब्लाऊजचं मेजर आहे ते वहीमध्ये लिहून घ्यायचंय आणि नंतर मग ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करायची. तर हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, 4 टक्स ब्लाऊज आहे. तर आता 4 टक्सला पण बघा मी 4 पदरी घडी केली आहे. इथं बाहीची उंची पाहिजे तेवढी निघते. हे बघा इथं निशाण करून ठेवलं मी, बाहीची उंची 9.5 आहे आणि त्याच्यामध्ये शिलाईमध्ये तुमचं जेवढं जातं तेवढं, माझं 0.75 इंच जातं किंवा 1 इंच जातं, तर तेवढं लावून घ्यायचंय. तर हा 34 साईजचा ब्लाऊज आहे. आता 34 साईजची पूर्ण उंची आहे ब्लाऊजची 15 आणि 15 मध्ये 1 इंच मी शिलाईसाठी मिळवले. हा ब्लाऊज आहे 34 साईजचा, याची पूर्ण उंची आहे 15 शिवून, 4 टक्स ब्लाऊज आहे. तर 15 इंच उंची आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी घेतलंय. हे निशाण आहे 16 इंचाचं, 15 इंच उंची आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी हे निशाण आहे. त्याच्यानंतर आपण काय केलंय, इथून पूर्ण उंचीपासून म्हणजे जे एक्स्ट्रा उंची होती आपण शिलाईसाठी घेतलेली तिथं निशाण केले, लाईन ओढून घेतली, जसं आपण प्रिन्स कट ब्लाऊजला केले तसंच. आणि त्या लाईनीपासून वरती ह्या बाजूला म्हणजे मोकळ्या बाजूला इथं घेतलंय 2.5 इंच, ह्या बाजूला क्रॉस पट्टी लावली आहे 3 इंच. जर तुम्हाला क्रॉस पट्टी लावायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट इथून टक्स घ्यायचाय. म्हणजे आता हा टक्स आहे तो मी घेतलाय 2 इंचाचा. क्रॉस पट्टीवाला ब्लाऊज शिवायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट इथून टक्स लावायचाय आणि टक्सची उंची घ्यायची. जसं प्रिन्स कटला आपण 4 घेतो, 4.5 घेतो उंचीनुसार, तर इथंच आपण 4.5 घेतो, 15ला, 14ला, 14.5ला, तर इथून 4.5 लावायचंय. आणि जर तुम्ही क्रॉस पट्टी लावली तर इथून तुम्ही 2 इंच लावायचंय. तर हे बघा अशा प्रकारे निशाण करून घ्यायचंय. नंतर इथून 3 लावले मोकळ्या साईडनी, म्हणजे याचा आणि याचा मध्य नाही काढायचा, कारण हा जो मधला टक्स आहे तो परफेक्ट बसत नाही, पप व्यवस्थित बसत नाही, ब्लाउज मध्ये मिस्टेक होती, त्यासाठी सांगते. आता ही क्रॉस पट्टी लावली इथून उंचीपासून 2.5 इंच, इथून 3 इंच लावलाय टक्स मोकळ्या बाजूनी म्हणजेच मुंड्याच्या साईडने. आणि जी बंद बाजू आहे तर बंद बाजूने 3 इंच लावली क्रॉस पट्टी, क्रॉस पट्टी पासून वरती लावले 2.5 इंच, 2.5 इंच लावल्यानंतर हा निशाण करून घेतला, हा निशाण केला 4 इंचाचा, 4 पासून वरती 2 इंच लावले, याच्यामधलं जे अंतर आहे ते हे 1.75 1.75 इंच लावून घेतलंय. हे क्रॉस लावलं, हे क्रॉस लावलं आणि याच्यावरून हे निशाण लावलं. जसं आपण प्रिन्स कटला इथं लावतो मुंड्याच्या बाजूला 1.5 इंच, तसंच हे बघा इथं पण लावलेलं आहे 1.5 इंच, तसंच इथं पण 1.5 इंच लावून घ्यायचंय आणि हा टक्स बरोबर तिथून आणायचाय. तर हा झाला तुमचा 4 टक्स ब्लाऊज. बाकी सेम ब्लाऊज मध्ये काही फरक करायचा नाही. तुम्हाला जर शोल्डर छोटं ठेवायचं असेल, समजा लहान मुलीचं ब्लाऊज आहे किंवा एखाद्याला छोटं शोल्डर पाहिजे असेल तर तेव्हा काय करायचं, शोल्डर तुम्ही आवडीप्रमाणे ठेवू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही ब्लाऊज मध्ये. गळा उतरत असेल तर 2.25 इंच आणि गळा उतरत नसेल, एखाद्याला डीप गळा पाहिजे असेल, पुढचा नॉट लावायची असेल तर 2.5 इंच ठेवायचंय. तर हे बघा अशा प्रकारे. आणि बॅक साईडला सेम. आता इथं कटिंग करताना काय करायचंय, भरपूर आधी व्हिडिओ टाकलेले आहेत 4 टकचे, कटिंग कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं, प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिचिंग कसं करायचं, कटिंग कसं करायचं, 1 टक्स ब्लाऊज कटिंग कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं, कटोरी ब्लाऊज कसं कटिंग करायचं, पॅटर्न वरून म्हणजे एका कस्टमरच्या पॅटर्न वरून दुसऱ्या कस्टमरचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं, मोठ्या साईजचं छोट्या साईजचं, एक पॅटर्न वापरून भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले ते जाऊन बघा. तर हे बघा आता इथे पूर्ण उंची ही आहे आणि पाठीमागची उंची इथपर्यंत आहे. तर ज्यावेळेस आपण ही क्रॉस पट्टी कटिंग करणार आहे त्यावेळेस पूर्ण ठेवायची क्रॉस पट्टी, इथून कट नाही करायची, नाहीतर क्रॉस पट्टी ती कमी पडेल, पुढची ब्लाऊजची उंची कमी पडेल, कारण इथं आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. तर म्हणून ही लाइनिंग कट नाही करायची, हे पूर्ण घ्यायचंय, कारण इथून या लाइनिंग पासून 2.5 नाही लावलं, पूर्ण उंचीपासून 2.5 लावले आणि इथून आपल्याला अर्धा इंच हे आहे तेवढं पाठीमागच्या भागाला कमी करून टाकायचंय, नाहीतर पाठीचा भाग उंच होईल आणि पुढचा भाग आहे तो कमी पडेल, असं होईल, पाठीच्या भागाची उंची वाढेल. तर हे दाखवलेलं आहे मी आधी भरपूर व्हिडिओमध्ये, व्हिडिओ जाऊन बघा. आणि इकडे ह्या साईडला बाही कटिंग करता येते, जसं सांगितलं तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजला इथं अर्धा इंच कमी पडतं, तर छातीचा एक चौथा भाग काढायचा. आपली छाती जर 32 असेल तर 8 आणि 8 16 16 32, तर 8 येतं एक भाग, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचे आणि बाहीची घडी लावायची, म्हणजे मुंड्यामध्ये कमी पडत नाही बाही जोडताना. तर हे लक्षात घ्यायचंय. त्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही, मी बारीक बारीक गोष्टी तुम्हाला मनापासून सांगते, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. बऱ्याच ताई आहेत त्या व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत आणि अर्ध्यातच बघतात आणि कमेंट करतात, असं करू नका. आणि तुमच्या ज्या गरजू मैत्रिणी आहेत त्यांना पण व्हिडिओ शेअर करा. तुम्ही नवीन असताना चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. कारण काय होतं, बऱ्याच ताई अशा पण कमेंट करतात की ताई तुमचा व्हिडिओ दिसत नाही नवीन आलेला, तर असं होतं कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेला असतो पण बाजूचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबलेलं नसतं, तर ते दाबा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे असं ज्यावेळेस घाई गडबड असते त्यावेळेस कोणती लेस कोणाला लावायची, कोणती नॉट कोणाला लावायची, कोणत्या ब्लाऊजला काय मॅचिंग होणार आहे, कोणत्या साडीसाठी कोणता धागा लागतोय, कोणत्या ब्लाऊजसाठी कोणता धागा लागतोय, किंवा एखाद्या साडीला 2 धागे लागतात, एखाद्या ब्लाऊजला 2 धागे लागतात. तर असं सगळी आधी तयारी करून ठेवायची आणि नंतर कामाला सुरुवात करायची. तर असं जर तुम्ही तयारी केली तर कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त ब्लाऊज शिवता येतात आणि आपलं काम पण पटापट होतं आणि आपल्याला म्हणजे एका गोष्टीला खूप वेळ लागत नाही. कोणती गोष्ट असू द्या, जसं आपण स्वयंपाक करायला लागल्यानंतर आधी सगळी तयारी करून घेतो आणि नंतर स्वयंपाकाला लागलो तर पटकन स्वयंपाक होतो. पण तेच आधी जर आपण भाजी करत बसलो, मग नंतर चपात्या करत बसलो, पण एकीकडे भाजी आणि एकीकडे लगेच चपात्या टाकल्या, आधी सगळी तयारी करून घेतली तर पटकन स्वयंपाक होतो. तसंच हे आपलं काम आहे टेलरिंग काम. जर आपल्याला कमी वेळेत जास्त काम करायचंय तर जसं मी आता सांगितलं तसं तुम्ही तयारी करा, तुमचं काम पटापट होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.